आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये झडपी मेंबर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये कलेक्टर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये तहसीलदार होणार आहे का? आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे प्रत्येक समूहातल्या एखाद्या माणसाला या निर्णय प्रक्रियेमध्ये सामील होता आलं पाहिजे. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही. आरक्षण म्हणजे प्रत्येकाच्या घरावर सोन्याची कौलं नाही. असं असतं तर माझ्या SC ST बांधवाच्या घरावरती अरे सोन्याची कौलं आली असती. गावगड्यातला दीन दलित आदिवासी बांधव आजही एखाद्या शहराच्या ठिकाणी 5 बाय 5च्या आणि 10 बाय 10च्या घरामध्येच राहतो. Vikhe Patil, Social justice कळायला तुम्हाला 10 जन्म घ्यावे लागतील. अरे दारूचा कारखाना काढला म्हणजे आरक्षणाचं धोरण तुला कळलं का? आता तुम्ही म्हणाल त्यो कुठं तुम्ही कुठं. अरे गाव गड्यातला एका मेंढपाळाचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा, ज्याचा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य कधी होऊ शकला नाही, त्याचं पोरग तुमच्यासमोर इथं येऊन बोलतोय. का बोलतोय हे? कारण गावगाड्यातली 18 पगड जातीची माणसं तुम्ही जाती जातीमध्ये विभागला गेला. या ओबीसीची वज्रमूठ या महाराष्ट्रामध्ये उभी राहायला लागली.